कोंढवा येथील महिलेची जागा बळकविणाऱ्या सराईत गुन्हेगार टिपू पठाण याच्या टोळीतील फरारी गुन्हेगाराला गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकाने तेलंगणातील हैदराबाद येथून जेरबंद केलंय. तो गेली 3 महिने फरार होता. फैयाज बागवान असे या गुन्हेगाराचं नाव आहे. मासे विक्री करणाऱ्या महिलेचा हडपसर येथील 1290 स्क्वेअर फूट मोकळ्या प्लॉटवर टिपू पठाण, त्याचा भाऊ इजाज पठाण यांनी बेकायदेशीर जमाव जमवून ताबा घेतला होता. महिलेने या अगोदर उभारलेले शेड पाडून टिपू पठाण यांनी आपला भाऊ इजाज पठाण याच्या मालकीची जागा असल्याचे सांगून स्वतःचा बोर्ड लावला होता. ही जागा परत हवी असेल तर 20 लाख रुपयांची मागणी केली होती. काळेपडळ पोलिसांनी टिपू पठाण, त्याचा भाऊ इजाज पठाण यांच्यासह 10 जणांवर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. त्याच्या टोळीतील इतर गुन्हेगारांची नावे निष्पन्न केली आहेत. या फरारी आरोपींचा गुन्हे शाखेच्या युनिट 5चे अधिकारी शोध घेत होते. पोलीस अंमलदार नासेर देशमुख आणि राहुल धमडेरे यांना फैयाज बागवान हा आरोपी हैदराबाद येथील हाफिज पेठमधील प्रेमनगरमध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकाने मियापूर पोलीस ठाण्यातील पोलिसांच्या मदतीने फैयाज बागवान याला ताब्यात घेतलंय.